Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे काळे हरभरेची रेसिपी किंवा आपण ज्याला काळे चणे पण म्हणतो आणि खूप हेल्दी रेसिपी आहे. तुम्ही ब्रेकफास्टसाठी खाऊ शकतात किंवा मग डिनरमध्ये फक्त हेच एक डिश खाल्ली तरीही चालेल. खूप प्रोटीन, फुल ऑफ प्रोटीन आहे, त्यामुळे बरेच जे डायटिशियन्स असतात किंवा जे काय म्हणतो वेट लॉस करणारे लोक असतात ते याला खूप प्रेफर करतात. तर किंवा जे लोक नॉनव्हेज खात नाही ते ह्या रेसिपीला जास्त प्रेफर करतात. तर दोन टाईपची मी रेसिपीज याच्यामध्ये शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही बनवून खाऊ घालू शकता. छोट्या मुलांना दिलं तरीही चालेल, कारण की ते तेवढंच हेल्दी असतं. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्कीच प्रेस करा. Thank you. हे बघा, आता हे जे काळे चणे आहेत ते मी रात्रभर भिजत ठेवले होते. साधारण अर्धी वाटी आहे, पण फुगतात ते रात्रीतून खूप जास्त, त्याच्यामुळे खूप जास्तही टाकू नका. आता आपल्याला याच्या कुकरमध्ये टाकायचं आहे, कारण की ते आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर साधारण मी याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला हे चांगले व्यवस्थित म्हणजे सोक झाले पाहिजे, ते कडक नसले पाहिजे, त्याच्यामुळे रात्रभर भिजत टाकणं गरजेचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं याच्यामध्ये आणि सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं. आता आपण झाकण बंद करूया, शिट्टी लावूया आणि नंतर याचे कमीत कमी 3 ते 4 शिट्ट्या करू, कारण की ह्याला शिजायला थोडासा वेळ लागतो, कारण की हे खूप कडक असतात, त्याच्यामुळे त्याला थोडे जास्त शिट्ट्या लागतात, म्हणून पाणी थोडं जास्त टाकायचं आहे. तर इथे माझी एक शिट्टी मी तुम्हाला करून दाखवते. अशा मी जवळपास 4 शिट्ट्या केलेल्या आहेत आणि कुकर थंड होऊ दिलं. त्यानंतर आपण एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं. पाणी सगळं ड्राय झालं पाहिजे. थंड झाल्यावर हे बघा, एकदम चांगल्या पद्धतीने हे शिजलं आहे. नाही शिजलं तर पोट दुखण्याचे खूप चान्सेस असतात, त्यामुळे चांगलं शिजवणं गरजेचं आहे. ॲज it is तुम्ही त्याला कोरडं झालं की एका प्लेटमध्ये काढू शकता आणि तुम्ही ते खाऊ शकता. थोडंसं तुम्ही याच्यावर चाट मसाला टाकला तरी चालेल, पण जर तुम्हाला थोडंसं स्पायसी हवं आहे, चटपटीत हवं आहे, थोडंसं मी याच्यामध्ये तूप घेतलं आहे आणि मी प्रेफर करेल की तेलाऐवजी तुपाचा वापर करा. थोडासा कांदा टाकायचा, त्यानंतर लाल मिरची, थोडीशी धने पावडर, थोडीशी हळद हे टाकून मी मिक्स केलेलं आहे. आणि तेलापेक्षा तूप हे नेहमी हेल्दी असतं आणि आपण हेल्दी काहीतरी खातो आहे. त्याच्यानंतर हे जे चणे आहेत ते तुम्ही त्याच्यामध्ये टाकून द्यायचे तेलामध्ये किंवा तुपामध्ये जे तुम्ही वापरत असाल, आणि व्यवस्थित पसरून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. हे ऑलरेडी शिजलेले आहेत, आपल्याला फक्त थोडंसं स्पायसी बनवायचं म्हणून अशा पद्धतीने बनवतो आहे. तुम्हाला याच्यामध्ये अजून काही ॲड करायचं आहे, टोमॅटो वगैरे, तर तेही तुम्ही करू शकता. कॉर्न्स ॲड करू शकतात, कच्चा कांदा पाहिजे असेल वरतून तोही टाकू शकता. आणि आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया थोडंसं थंड झाल्यानंतर. आता हे प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर याच्यावर गार्निश करण्यासाठी कोथिंबीर नक्की वापरा, कारण की ग्रीन काहीतरी खाणं खूप गरजेचं असतं. व्हेजिटेबल्स तर खातोतच, पण हे सुद्धा. सो येस, तुम्ही पण खाओ आणि खूप खूप healthy dish आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.